नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पळशी रोड शिरवळ येथे भव्यदिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानाचं मित्रांनो प्रथम पारितोषिक 1,51,000 रुपये, चांगला असं पारितोषिक आहे. पुढील पारितोषिक देखील मित्रांनो खूप चांगलं आहे मैदानाला. तर मित्रांनो, ह्या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशमहिंदकेसरी बकासुर येणार का? मित्रांनो, अपडेट तर अजून आली नाही, परंतु मित्रांनो काल आपल्या सर्वांचा लाडका बकासूर उसटणे बिंजोडसाठी दाखल झाला होता मुंबईमध्ये आणि काल अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी गोडचा छोटा सर्जा आणि बकासूर आपल्या पलताना दिसली. विरुद्ध गाडी होती मिलिंद शेठ पाटील कोसगाव यांचा भुंगा आणि त्याच्यासोबत होता तो सध्या चालू सीझनमध्ये बिंजोड गाजवणारा सैराट. मित्रांनो, एक मैत्रीपूर्ण आणि काटागीर मित्रांनो लढत झाली. या लढतीमध्ये मित्रांनो काल भुंगाने आणि सैराटने विजय मिळवला, त्यांचंसुद्धा खूप खूप अभिनंदन. तसेच मित्रांनो बकासूरची आणि सर्जाची हार झाली, परंतु तीसुद्धा जोडी जबरदस्त पाळली. तर मित्रांनो, आजच्या मैदानात शिरवळला बकासूर येणार का? तर मित्रांनो, आज आपण बघायला गेलो तर बकासूरचा काल एकच फेरा झाला आहे आणि मला वाटतं आजच्या मैदानात बकासूर येण्याची खूप शक्यता आहे. मोठ्या मैदानाने बकासूर दाट पळतो, आपल्याला माहितीच आहे. त्याच्यामुळे आजच्या मैदानात बकासूर येण्याची खूप जास्त शक्यता आहे. अपडेट आलीच, मैदानात दाखल झाला तर पुन्हा एकदा अपडेट देईल. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.